परभणीमधून manoj jarange patil बोलतायत, थेट जाऊया.
एका नोंदीवर चाळीस पन्नास प्रमाणपत्र निघत आहेत. आपण तीनच धरू तरी दीड कोटी मराठा आजच आरक्षणात गेलाय. मी अडाणी आहे, छगन भुजबळ म्हणतो तर अडाणी आहे, पण दिलं का नाही मराठ्याला आरक्षण? तो म्हणतो कसला का दिसतो तो, तुला काय करायचं, मला काय लग्न करायचं तुझ्या संग? मी दिसून देईन कसला बी. तुला दोन्ही दोन्ही कामात हारिलं का नाही म्या? तुला आरक्षणात हारिलं, तुला खोटा उपटेन म्हणलं उपटेला का नाही म्या? मया मराठ्याला म्या एकदाच सांगितलं, मराठ्यांचे मतात ताकद दिसली पाहिजे, मराठ्यांना भिले पाहिजेत, मराठ्यांच्या मताची दहशत झाली पाहिजे, माझ्या माता माऊलीला किंमत आली पाहिजे, ताकदीनं पाडा. मराठ्यांनी रपा रपा सगळेच पाडिले. या परभणी जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या साक्षीनं मी आज चंद्रकांतदादा पाटलांना सांगतो, सरकारची सुपारी घेऊन बोलू नका. आम्हाला अभ्यास नाही म्हणताय, पण अभ्यास तुम्ही करा. आधी सूचना वाचा काय होती. आमची मागणी आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. दुसरी मागणी अधिसूचनेची अशी आहे, एका मराठ्यांची जर नोंद निघाली, ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही, हे मी दहा महिन्यापासून तुमच्या साक्षीने बोलतोय आणि मराठ्यांनाही सांगतो, लक्षात ठेवत जा. ज्या मराठ्यांची नोंद निघाली आणि ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच नोंदीच्या आधारावर नोंद न निघालेल्या मराठ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्यायचं सगळे सोयरे म्हणून. चंद्रकांत दादा पाटील गैरसमज पसरायला लागलेत मराठ्यात. त्यांना वाटतंय मराठ्याला काही कळतच नाही. ते काय म्हणतात माहितीये का? ते म्हणतात दोन हजार सतरा सालीच हा कायदा पारित केलेला आहे, ज्याची नोंद निघाली त्याच्या नातेवाईकाला सोयऱ्याला दिली जाती. म्हणजे नोंद निघाली की त्याच्या नातेवाईकाला सुद्धा दिलं जातं, सोयऱ्याला सुद्धा दिलं जातं. चंद्रकांत दादा, तुम्हाला सोयऱ्याचा नातेवाईकाचा फरकच कळाला नाही आणखी.
ते सोयरे कोणाला म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? ते म्हणते ज्याची नोंद निघाली त्याच्या सोयऱ्याला देतो ना राव आम्ही. म्हणलं कोणत्या सोयऱ्याला देता तुम्ही? त्यांनी सांगितलं ज्याची नोंद निघाली त्याच्या चुलत्याला, पुतण्याला, आजोबाला, आजाला. आयला म्हणलं तुमच्यात हे सोयरे कवापासून झाले? चुलते पुतणे लग्न कवापासून करायला लागले? आमच्यात नाही वा चुलत्याचं आणि पुतण्याचं लग्न होत, तुमच्यात होतं का? त्याला सगळे सोयरे नाही म्हणत. म्हणलं आपली व्याख्या अशी आहे, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच्या सोयऱ्यांना सुद्धा द्यायचं, नोंद नसली तरी. व्याख्या अशी आहे, मराठा समाजात पिढ्यांना पार परंपरेनुसार राज्याअंतर्गत लग्नाच्या सोयरिकी जुळतात, गणगोतात ते सगळे सोयरे, आणि ते टिकवायची जबाबदारी सुद्धा तुमची. आम्ही काय सरकारमध्ये नाही, ती सरकारची जबाबदारी, हेही त्यांना सांगितले. आता हे मुद्दा झाला क्लिअर. आपल्याला पाहिजे तेरा तारखेच्या आत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे नोंद न निघालेल्या मराठ्यांना आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे झाली तेरा तारखेला तरच आपल्याला ती मान्य, नाही तर मान्य नाही. काय अगं बाय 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 बाय, अरे सगळे येतात का तुम्ही? बघू मग आता काय, मुंबई तर मुंबई. आता त्यावेळेस हा बघ, चूक कोणाची बी होत असती. मी तुमचा लेकरू आहे, प्रामाणिकपणाने लढतो, तुमच्याशी गद्दारी करत नाही, इकत नाही, फुटत नाही, मॅनेज होत नाही, पैसे घेत नाही, पद घेत नाही. माझी काही चूक नाही. मी सांगितलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. त्यांनी सांगितलं दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करावी लागणार आहे, त्याच्यासाठी अधिसूचना काढावं लागेल, त्याच्याशिवाय सगळ्या सोयऱ्याचं देता येणार नाही. म्हणलं ठीक आहे, अधिसूचना काढली. मी तुम्हाला तुमची इच्छा नसताना मुंबईतून माघारी आणलं, पण जे नियम होते त्या नियमाप्रमाणे वागणं गरजेचं होतं. अधिसूचना काढल्याशिवाय दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती होणार नव्हती. त्याच्यात सुधारणा करायची असली तर दोन हजार बाराच्या कायद्यानं दोन हजार एकच्या कायद्यानुसार आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे त्याच्यात बदल केल्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून अधिसूचनेची आवश्यकता होती, म्हणून आपण थांबलो. पण आता जर मुंबईला जायची वेळ आली तर तुम्ही म्हणता तेव्हा माघारी येऊ.
आणि आपल्या हातात दोन काम आहेत, तसं काही नाही, टेन्शन नाही घ्यायचं. दोन काम आहेत, इतकं काय गडबड करायची गरज नाही, मुंबईला जायची बी काय गरज नाही. आपल्याला दोन काम आहेत आपल्या हातात. मराठ्याला आरक्षण नाही दिलं दोनशे अठ्ठ्याऐंशीच पाडून टाकायचे यांचे पुरेचे पुरे, आणि मग मुंबईला जाऊ. आता कसं, मला एक मंत्री म्हणला, तेव्हा म्हणे मला लय मोठा बोलायचं होतं तुमच्या संग बरं का, पण मग डोकं दुखायला लागलंय, कारण तुमची एवढी पब्लिक आणि साडे अकरा वाजता सुरू झालेलं ही खेळ परभणीत, पुरा महाराष्ट्र परेशान आहे. परभणीतला मराठा लाखो संख्येने उसळलाच कसा. माझ्या गाडीतल्या पोराला नुसते फोन येतात, बसायचं का चर्चेला, म्हणलं तुम्हीच बसा. मराठ्याची अशी धास्ती आहे भयानक. तुमचं कौतुक करतो. हिंगोली आणि परभणी जिल्हा ताकदीने या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या लेकरासाठी उभा राहिला, तुमच्या मनापासून कौतुक. माय बापा असंच ताकदीनं राहा, नाही हटत मी, काळजी करू नका तुम्ही. कितीही नेते फुटले, कितीही अभ्यासक फुटले, माझ्या आजूबाजूला रोज माझ्या ताटात खाणारे कितीही फुटले तरी हा manoj jarange तुमच्याशी आयुष्यभर गद्दारी नाही करणार. कोणी पैशासाठी, कोणी पदासाठी, कोणी सरकारच्या दबावात येऊन जरी फुटलं तरी ह्या मनोज जरांगेने तुम्हाला मायबाप मानलंय. लेकराची आई बापाविषयी जी इच्छा असती, मायबापाची लेकरांकडून जी अपेक्षा असती ती पुरी तुमचं लेकरू म्हणून मी अपेक्षा पुरी केल्याशिवाय धरणीवर हा देह ठेवणार नाही, त्याशिवाय मरण पत्करणार नाही. फक्त सगळ्या मराठ्या पक्षातल्या मराठ्यांना माझी विनंती, सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या लेकराला हे आरक्षण लागणारे, करोडोनं मराठ्यांचे लेकरं मोठे होणार आहेत. आरक्षण मिळेपर्यंत कोणीही पक्षाचा भेद आणू नका. पक्षावाल्यांचा ऐकून आपल्या लेकराच्या अन्नात माती घालू नका. आयुष्याचं कल्याण तुमच्या लेकराचं होणार आहे. पिढ्यांना पार मराठ्यांचं कायम लेकरांचं कल्याण होणार आहे. अशी संधी आपल्याला नाही यायची मायबापा पुन्हा. सरकारने किती प्रयत्न करू द्या, आणि तुम्हाला आणि माझ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पूर्ण विश्वास आहे, मी माझी निष्ठा कधी चुकू शकत नाही, मी सरकारला कधीच मॅनेज होत नाही. माझ्यावर एस आय टी नेमली तरी मी भेलो नाही, गोळ्या घातल्या तरी भेलो नाहीत, आता माझ्यावर हल्लाही करू शकतेत तरीही मी भेट नाही.
तुम्ही काळजी करू नका, मी हटत नाही. फक्त माझी तुमच्याकडून अपेक्षा तेवढीच आहे की तुमच्या लेकरासाठी आणि या महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांच्या लेकरासाठी एकजूट फुटू देऊ नका, एवढंच मागणं आहे माझं तुमच्याकडे, बाकी काय नाही. यांनी कितीही एकत्र आले, सरकारने यांना एकत्र आणलंय, फक्त तुम्हाला माझे हात जोडून विनंती, गावखेड्यातल्या ओबीसी बांधवाच्या अंगावर मराठ्यांच्या लोकांनी जायचं नाही आणि ओबीसीच्या बांधवांनी सुद्धा मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही. दुसरं काम, जो ओबीसीचा नेता मराठ्यांना त्रास देईन त्याला या निवडणुकीत पाडल्याशिवाय सोडायचं नाही. मराठ्यांच्या पोरांना त्रास देणाऱ्याला सोडायचं नाही. आयला यांना किती बघा ना, यांची किती कला आहे, यांचं एक पडलं तर यांना इतक्या वेदना झाल्यात. आमचे करोडो लेकरं आज वेदना सहन करतात ते नाही दिसत सरकारला. आमच्या चारशे साडेचारशे आत्महत्या झाल्या तरी आम्हाला आरक्षण द्यायनात. आमच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू पुसलं तरी हे आरक्षण द्यायनात. मराठ्यांनी एकजुटीनं मतदान केलं तर मराठ्याला जातीवादी म्हणायला लागली. मराठ्यांनी एकजुटीनं आरक्षणाची लढाई लढवली तर मराठ्यांना जातीवादी म्हणायला लागले. तुम्ही कित्येक तरी वर्षापासून एकजुटीनं मतदान करता, आम्ही कधीच जळालो नाही तुमच्यावर. तुम्ही एकजुटीनं मागण्या केल्या, आम्ही कधीच तुम्हाला जातीवादी म्हणलो नाही. मराठ्यांनी एकदा का एकजुटीनं लढा उभा केला तर तुम्ही त्याला जातीवादी ठरवलं. म्हणून तुम्हाला या परभणी नगरीत मी सांगण्यासाठी आलोय, ते जर जातीसाठी कट्टर असतील तर हा मी सुद्धा जातीसाठी कट्टर आहे. तुम्ही जर तुमच्या जातीसाठी केसेस घ्यायला भेणार नसलात तर माझाही मराठा खोटेच केसेस घ्यायला भेट नाही. तुम्हाला आरक्षण नसून तुम्ही एवढ्या ताकदीनं लढायला लागले, मग आम्हाला आरक्षण नसल्यावर भाऊ आम्ही किती ताकदीनं लढणार? आज बघितले की नाही महाराष्ट्राने परभणी. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो आणि फडणवीस साहेबाला सुद्धा सांगतो. फडणवीस साहेबांचं एक म्हणणं आहे ते तुम्हाला सांगतो, थोडं शांत चित्तानं ऐका. फडणवीस साहेबाचं असं म्हणणं आहे, आमच्याबद्दल गैरसमज पसरवण्यात आला.
काय गैरसमज पसरला मी तुमच्याबद्दल? पण पसरलेला गैरसमज आणि पसरवलेला तो नेरेटिव्ह मी भरून काढणार असं फडणवीस साहेब म्हणते. काय गैरसमज पसरला, काय चुकीचं सांगितलं तुम्ही? पाठीमागं तुमचं सरकार होतं त्यावेळेस तुम्ही काय म्हणले? पहिल्या कॅबिनेटला धनगर बांधवाला आरक्षण देतो, दिलं का? काय चुकीचं बोललो मी? धनगराला आरक्षण द्या एसटीतून म्हणलो, काय चूक केली? आमच्या आई बहिणीच्या डोक्यात गोळ्या घातल्या, काय चुकीचं समाजाला सांगितलंय? काय गैरसमज पसरला? ही गैरसमज आहे. गोळ्या नाही घातल्या तुमच्या पोलिसानं. आमच्या आई बहिणीचे डोके फुटून रक्ताच्या थारोळ्यात आमचे पाच पाच वर्षाचे लेकरं नाही पडले का? आमच्या सत्तर वर्षाच्या आजीचं कंबर मोडलं तर तिला आत्ताही उठता येत नाही, हे खरं नाही का? मराठ्यांना आरक्षण दिलेलं तुम्हीच घालवलं, हे खरं नाही का? त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादीत कुणबी म्हणून मराठा जात घातली. मराठा आणि कुणबी एकच आहे. सुशील कुमार शिंदे सरकारनं तोच आधार घेऊन मराठ्यांना कुणबी आणि मराठा म्हणून अध्यादेश काढला, हे खोटं आहे का? मराठा काय चुकीचं बोलतोय? एकशे ऐंशी जाती आरक्षणात घातल्या गेल्या, त्याच्यानंतर आता साडेतीनशे ते चारशे जाती ओबीसी आरक्षणात झाल्यात. एक जात अगोदर आरक्षणात घातली, बाकीच्या घातलेल्या जाती ह्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्या. एक माळी समाजाची जात घातली, त्याच्यानंतर सगळ्या माळी समाजाची जात त्याच माळी समाजाच्या आधारावर घातली. एक भगवान घातला, त्याच आधारावर बाकीचे घातले. ज्या जाती घातल्या गेल्या अगोदर एक एक, नंतर सगळ्या घातल्या, त्यांचे व्यवसाय सारखे आहेत म्हणून. माळ्यांचा जो व्यवसाय तोच दुसऱ्या माळ्यांचा व्यवसाय म्हणून सगळा माळी समाज आरक्षणात घालण्यात आला. मग कुणबींचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे, शेती. मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? काय चुकीचं बोललो आम्ही? फडणवीस साहेब काय चुकीची बातम्या दिल्यात? तुम्ही सांगितलं होतं आंतरवालीतल्या माता मावल्यावर झालेले केसेस आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या मागं घेतो. फडणवीस साहेब, तुम्ही आणखीन छगन भुजबळचा ऐकून केसेस मागं घेतला नाही, उलट एक लाख केसेस मराठ्यावर तुम्ही जास्त केल्यात.
मराठ्यांना हे कळतंय, तुम्ही चाल करायला लागले आणि ओबीसीचे नेते आमच्या अंगावर ते घालायला लागलात. भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना माझं आव्हान आहे, आम्हाला राजकारण नाही करायचं. तुम्ही सगळेजण मिळून भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्यानं, आमदारानं, मंत्र्यानं आणि पदाधिकाऱ्यांनी फडणवीस साहेबांकडे जाऊन बसा. आम्ही तुमच्या फडणवीस साहेबाच्या विरोधात नाही बोलत, कारण ते फडणवीस साहेब तुमचे, तुम्ही जातीला नाही मानत असं म्हणतात लोक. म्हणून मराठ्यांच्या नेत्यांनी भाजपमधल्या त्यांनी तुमच्या फडणवीस साहेबाला सांगावं की फडणवीस साहेब त्यांचं आरक्षण देऊन टाका, ठरलेलं द्या. आम्ही फडणवीस साहेबाच्या, शिंदे साहेबाच्या विरोधात बोलत नाहीत. जाहीरपणानं परभणीच्या मराठा बांधवांच्या साक्षीनं सांगतो की भाजपमधल्या मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना आमच्या ठरलेल्या नऊ मागण्या, मराठा आणि कुणबी एकच हे तीनही गॅजेट लागू करा, आम्हाला बोलण्याची आवश्यकता नाही. दुसरी मागणी, भाजपातल्या सगळ्या मराठ्यांना, राष्ट्रवादीच्या, शिवसेनेच्या सगळ्या मराठ्यांच्या आमदारांना, पदाधिकाऱ्यांना, खासदारांना आणि मंत्र्यांना आव्हान आहे आणि आमची विनंती सुद्धा आहे शेवटची, ओबीसीचे सगळे नेते मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून सगळ्या पक्षातले एक झालेत.
Is indicated, please check it off.
भाजपातल्या, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेसमधल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी मराठ्यांच्या पाठीशी ताकदीने उभा राहावं ही तुम्हाला विनंती आहे. आणि जर तुम्ही नाही राहिले तर पुढे निवडणूक आलेले मराठे काय करते त्याची जबाबदारी माझी नाही. आमच्या लेकरासाठी आम्ही गोरगरीब मराठे कोणत्याही थराला जाऊ शकतो. माझी मायबापा, तुम्हाला शेवटी तुम्ही सकाळपासून या परभणीच्या नगरीत आलेले आहेत, तुमचा मला जास्तीचा मुद्दाम वेळ घ्यायचा नाही, तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आलोय, आपल्याला अर त्यांचं टेन्शन न घेऊ तुम्ही, अं, त्यांचं टेन्शनच घेऊ नका तुम्ही. कोण?
Jarange Patil बोलतायत. तुफान गर्दी त्यांच्या सभेला बघायला मिळते. आज सकाळपासूनच रॅलीला सुद्धा मोठी गर्दी बघायला मिळालेली आहे. काय गैरसमज पसरवला आहे फडणवीसांनी सांगावं असं manoj jarange patil म्हणतायत. तर तुमच्या लोकांनी गोळ्या झाडल्या नाहीत का असा सवाल सुद्धा फडणवीसांसाठी जरांगेंनी उपस्थित केलेला आहे. एस I T नेमली तरी घाबरलो नाही असा उल्लेख manoj jarange patil करतायत. तर आम्ही फडणवीसांच्या विरोधात बोललो नसल्याचं सुद्धा मनोज जरांगेंनी सांगितलेलं आहे. आश्वासन दिलं पण गुन्हे मागे घेतलेले नाहीत हा सुद्धा उल्लेख मनोज जरांगेंनी केलेला आहे.
मला आता पण मी तुम्हाला आता मायबाप मानलेलं आहे, लेकरू म्हणून माझ्या खांद्यावर तुम्ही जबाबदारी दिलेली, तर तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकूस तर मी नाही हटत. या उपोषणामुळं शरीर इतकं भयानक त्रास देत आहे की मला पायऱ्या चढताना उतरताना सुद्धा माणसाचा आधार घ्यायची वेळ आली. आता पहिल्यांदा मला माणसाचा आधार घ्यायची वेळ येत नव्हती, परंतु आता मला चढताना आणि उतरताना माणसाचा आधार घ्यावा लागतो, कारण या शरीरातलं पूर्ण रक्त कमी झाल्यामुळं आणि कधी माझा पाय ताठल किंवा कधी हात ताठल, कधी मुंग्या येत्याल सांगता येत नाहीये. पण मी तुम्हाला आता शब्द दिलेला आहे की मी माझ्या मराठा समाजाच्या लेकराला मोठं केल्याशिवाय नाही हटणार. माझा जरेला आणि मी ठरवलंय, माय मावल्या हो, मी ठरवताना ठरवलंय की मरणाच्या शेवटच्या घटका सुद्धा मोजायची वेळ आली तरी समाजासाठीच मोजायच्या.
तर मराठ्यांना त्रास देणाऱ्यांना सोडायचं नाही असं manoj jarange patil म्हणतायत. कुठल्याही पक्षातील नेत्याचं ऐकू नका असं आवाहन सुद्धा मनोज जरांगेंनी केलेलं आहे. तर माझ्यावरती हल्ला होऊ शकतो अशी भीती सुद्धा मनोज जरांगेंनी व्यक्त व्यक्त केलेली आहे. परभणीमधून manoj jarange patil बोलतायत. कुठल्याही पक्षातील नेत्यांचं ऐकू नका असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. तर भाजपाच्या आमदारांना सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं आहे. आमच्या सर्व नऊ मागण्या पूर्ण करा अशा असं आवाहन manoj jarange patil करतायत. मराठा नेत्यांनी आमच्या पाठीशी उभं राहावं असं मनोज जरांगेंनी आवाहन केलेलं आहे. आमच्या नऊ मागण्या मान्य करा, आम्ही कोणावरही टीका करणार नाही असं manoj jarange patil म्हणतायत. परभणीमधून manoj jarange patil बोलतायत.
मी सरकारला सांगितलं होतं चोपन्न लाख नोंदी निघाल्या, सरकारनं मला प्रोसिडिंग बुक देऊन सांगितलंय चोपन्न लाख नाही सत्तावन्न लाख नोंदी निघाल्यात. म्हणलं बरं झालं हो मग तर एका नोंदीवर चाळीस पन्नास प्रमाणपत्र निघत आहेत. आपण तीनच धरू तरी दीड कोटी मराठा आजच आरक्षणात गेलाय. छगन भुजबळ म्हणतो तर अडाणी पण दिलं का नाही मराठ्याला आरक्षण? तो म्हणतो कसला का दिसतो तो, तुला काय करायचं, मला काय लग्न करायचं तुझ्या संग, मी दिसून देईन कसला बी. तुला दोन्ही दोन्ही कामात हारिलं का नाही म्या? तुला आरक्षणात हारिलं, तुला खोटा उपटेन म्हणलं उपटेला का नाही म्या? मया मराठ्याला म्या एकदाच सांगितलं, मराठ्यांचे मतात ताकद दिसली पाहिजे, मराठ्यांना भिले पाहिजेत, मराठ्यांच्या मताची दहशत झाली पाहिजे, माझ्या माता माऊलीला किंमत आली पाहिजे, ताकदीनं पाडा.
परभणीमधून मनोज जरांगे पाटलांची सभा सुरू आहे. मोठी गर्दी मनोज जरांगे पाटलांसमोर आपल्याला बघायला मिळते. मोठ्या संख्येने मराठा समाज परभणीमध्ये एकत्र बघायला मिळतोय. आमच्या सर्व नऊ मागण्या पूर्ण करा असं आवाहन manoj jarange patil करतायत.